हजारो दिव्यांनी उजळला सिद्धेश्वर मंदिर परिसर. लोकमत दीपोत्सव.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की.
शनिवारी सांजवेळी गुलाबी थंडीत सिद्धेश्वर मंदिर परिसरात हजारो दीप उजळले. निमित्त होतं दैनिक लोकमत दीपोत्सवाचं.
दिवा हा श्रद्धेचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या विश्वासाचा, सिद्धरामेश्वरांच्या भक्तीचा हा सोहळा सुरुवात त्याची इथे होत आहे.
सिद्धेश्वर यात्रेच्या पूर्वसंध्येला लोकमत सखी मंच आणि वीरशैव व्हिजन यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
क्या बात है, खूप खूप धन्यवाद.
या निमित्तानं शिवरंजनीच्या वतीनं गाण्यांची मैफिल देखील पार पडली. प्रारंभी या दीपोत्सवाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस उपायुक्त गोवर हसन, सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी, दैनिक लोकमतचे संपादक मिलिंद कुलकर्णी, व्यवस्थापक संतोष भोगशेट्टी, सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरे अब्बू, वीरशैव विजनचे राजशेखर बुरकुले आदी उपस्थित होते. यावेळी लोकमतचे संपादक मिलिंद कुलकर्णी यांनी लोकमत दीपोत्सवाच्या पाठीमागील हेतू स्पष्ट केला.
आपल्या ग्रामदेवतेच्या यात्रोत्सवाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी या प्रकाशमय यात्रा दीपोत्सव या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. Solapur चं हे वैभव आहे. या वैभवाचंच आपण आत्ताच्या भाषेत म्हटलं तर त्याचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग आपण केल्याशिवाय Maharashtra तली इतर मंडळी, सोलापूरकर नव्हे, इतर मंडळीसुद्धा Solapur ला यायला हवी. या पावनभूमीमध्ये सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत त्यांनी यायला हवं. यासाठी खरं म्हणजे हा उपक्रम लोकमतने गेल्या 5 वर्षापासून राबवला आहे.
देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी लोकमत दीपोत्सवाचं कौतुक केलं.
लोकमत आणि वीरशैव व्हिजनच्या माध्यमातून जोडून असा कार्यक्रम यात्रेच्या आधी होतोय, तो नक्कीच देवस्थानलाही अतिशय चांगला वाटणारा असा हा कार्यक्रम आहे असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही.
12व्या शतकापासून सुरू असणाऱ्या या सिद्धेश्वर यात्रेची युनेस्कोमध्ये नोंद व्हावी अशी अपेक्षा पोलीस उपायुक्त गोवर हसन यांनी व्यक्त केली.
जानेवारीमध्ये आपण एक वैशिष्ट्य वेगळी प्रकारची यात्रा पाहणार. हे परंपरा एवढी जुनी आहे, आता 12th century पासून चालू आहे. मी आपल्याला आणि आमच्या वतीने सगळ्यांनी हे पण रिक्वेस्ट करणार की याच्यात युनेस्कोची पण मान्यता भेटली पाहिजे. आणि जसे आपल्याला पूर्ण Maharashtra मध्ये याची माहिती आहे, पूर्ण विश्वमध्ये याची माहिती याच्याबद्दलची होते. युनेस्को इनटँजेबल हेरिटेजमध्ये याचे येण्याच्या असू शकतात.
महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनीही या उपक्रमाचं कौतुक केलंय.
लोकमत परिवाराचा आभार व्यक्त करतो. अतिशय चांगला सोहळा. 12व्या शतकातली जी परंपरा आहे आणि त्या मानानं आपला प्रचार प्रसिद्धी त्या मानानं खरंच कमी आहे. म्हणजे जेवढं त्या मानानं आपलं जे मंदिर आहे ते मंदिराचा ओव्हरऑल जे आपलं जे रचना आहे ती काही आपलं ते अमृतसरचं जसं सुवर्ण मंदिर आहे त्यासारखंच आहे.